मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काचं बातमीपत्र आमची चूक झाली पण ते सुधारण्याची संधी आली आहे आता असा तसा बदला घेणार नाही यांना असं पाडणार की पुन्हा उभे राहता कामा नये अशा शब्दात शेकोपाचे आमदार जयंत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना पराभूत करण्याचा विडा उचलला आहे शेकप तर्फे मुरुड येथे निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता त्यावेळी ते बोलत होते सुनील तटकरे यांनी आपला जो अपमान केलाय त्याचा बदला घेण्यासाठी सज्ज व्हा असं आव्हान त्यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर झाल्याने आपण खुश असल्याचं जयंत पाटील म्हणाले आहेत कोकण शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत सर्वांनी आम्हाला फसवले हे सांगताना त्यांनी सुनील तटकरे यांचा उल्लेख अजित पवारांची दुसरी बायको असा केला आहे हिंदू बोर्डिंग मैदानात झालेल्या या मेळाव्याआधी मुरुड शहरातून मोठी रॅली काढण्यात आली शक्ति या निमित्ताने मोठे शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आमदार सुनील भुसार माझे आमदार पंडित पाटील शेकाप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष चित्रलेखा पाटील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि म्हणून तुम्हाला

आणि ज्या पद्धतीचा आपला अपमान झालेला आहे त्या अपमानाचा आपल्याला बदला घ्यायचा आणि म्हणून बाळाराम पाटणासाठी प्रामाणिकपणे काम करणार एकमेव राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस सर्वांनी बसवलं आमची मतं होती आमची पाच हजार मतं होती आम्ही अकरा हजारापर्यंत गेलो बाळाराम पाटणाने चांगलं काम केलं प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं बंधूंनी पुन्हा फसवतो मी बारासाहेब नको उभा राहू आपल्याला विधानसभेला राहत की तो नको राहू ऐकलं तर विश्वास दुसरी आहे तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती स्वामी गेली रया गेली तर दादा म्हणजे दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे बरोबर बरोबर आहे बर ना ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टल वर फॉलो करू शकता